ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर.
ही वाघ अशी सैरण जशी पोटामंदी गोळा, करी लवती लळा माझी शाळा. ही वाघ अशी सैरण जशी पोटामंदी गोळा, करी लवती लळा माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
संरक्षणम् परं वैभवं नेतुमेतत् स्वराष्ट्रं, परं वैभवं नेतुमेतत् स्वराष्ट्रम्। समर्था भवत्वाशिषा ते वृषम्, समर्था भवत्वाशिषा ते भृशम्।
पॉज कर ना थोडं, पॉज केलं का तू?
एक आंबा व बाभुळीचे झाड होते. एकदा आंबा बाभुळीला म्हणाला, अगं तू कशी दिसतेस? मी बघ कसा डेरेदार छान दिसतो, पण तुला ना रंग रूप एक त्या म्हणाला. व एके दिवशी एक बांधावर मुले खेळत होती. त्या दिवशी तेथे काही माणसं आली व झाडं तोडायला सुरुवात केली व तिथली मुले म्हणाली, अरे मित्रा बघ आपले ते झाड तोडत आहे. व तेव्हा सगळे तिथे गेले व म्हणाले,
3 मिनिटांनी झाला. सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी होईल. वार गुरुवार, दिनांक 18 जुलै 2024. मराठी महिना आषाढ, इंग्रजी महिना जुलै. मिती आषाढ शुद्ध शके 1946. सुविचार: ज्ञान हे पैशापेक्षा श्रेष्ठ आहे. बातम्या. 22 भाषांमध्ये 22,000 महत्त्वाची पाठ्यपुस्तके आता होणार उपलब्ध. दिनविशेष. 1857 मुंबई विद्यापीठाची स्थापना. सामान्य ज्ञान. विमानाचा शोध राईट बंधू यांनी लावला. ज्याच्या जवळ रंगही नाही व वासही नाही. फुल.
ते घेतलं होतं आपण.
मनोहर राहो निरंतर हृदयी माझे. विठ्ठलवाडीत पावसासाठी देवाला साकडे. कळस तालुका 17. आषाढी एकादशी निमित्त इंदापूर तालुक्यातील धाकटे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या विठ्ठलवाडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बुधवारी तालुका 17 भाविकांनी देवदर्शनासाठी गर्दी केली होती. देवदर्शनासाठी आलेले भाविक विठ्ठल चरणी नतमस्तक झाले. बळीराजाच्या आयुष्याचे समृद्धीचे दिवस आणण्याची याचना.
29 एक 29, 29 दुने 58, 29 त्रिक 87, 29 चौक 116, 29 पाच 145, 29 सक 174, 29 साते 203, 29 आठे 232, 29 नव्वे 261, 29 दहा 290.
आपल्या शाळेला सदिच्छा भेट देण्यासाठी सावरगाव बीटचे शिक्षण विभाग विस्तार अधिकारी सन्माननीय Dhondge साहेब आज सकाळीच अगदी 9:45 पासनं या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम शाळेच्या वतीने त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करायचे. साहेबांना मी विनंती करेन की विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
काय करायला पाहिजे तुम्ही?
साफसफाई.
हा, साफसफाई करायला पाहिजे. बरोबर आहे त्याचंही म्हणणं. साफसफाई, आल्याबरोबर साफसफाई करायला पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे. अजून दुसरं काय केलं पाहिजे? हा, सगळ्यात महत्वाचा अभ्यास केला पाहिजे. आणि अभ्यास करण्यासाठी काय लागतो? आणि ना कोणती तरी मोबाईल वापरू नये. फक्त आपल्या अभ्यासात जो मोबाईलसाठी हट्ट करणार नाही तोच मुलगा सगळ्यात हुशार असणार आहे. सगळ्या मुलांची जबाबदारी आहे. तुम्हाला शिक्षक चांगले आहेत, तुम्ही नशिबवान आहात, तुम्हाला शाळा पण चांगली मिळालेली आहे. तुम्ही स्वतःहून मनापासून अभ्यास केला पाहिजे. केला पाहिजे की नाही? आपले आई वडील दिवसभर काम करतात, करतात का?
तेरा दरस वेद पुराण में, गुरु ग्रंथ जी के बखान में, तू प्रकाश अपना दिखा रहा।
तुम्ही टाइमपास करतो. बोलतो, जो कोणाला बोलतो तो काम ऐकत नाही, त्याला चांगलं म्हणतात का?
तू ही राम है, तू रहीम है, तू करीम कृष्ण खुदा हुआ।
चांगलं कोणाला म्हणतात? जो सगळ्यांचं काम ऐकतो, कोणालाही उलटून बोलत नाही, कोणाला पिटायची का नाही.
तू ही राम है, तू रहीम है, तू करीम कृष्ण खुदा हुआ।
तुम्ही जर चांगले शिकले, चांगली नोकरी केली, चांगल्या ठिकाणी तुम्ही काहीतरी देश सुधारला, समाज सुधारला, चांगली तुमची आवड पाहिजे,
तू ही वाहेगुरु, तू यीशु मसीह, हर नाम में तू समा रहा। तू ही वाहेगुरु, तू यीशु मसीह, हर नाम में राम, तू रहीम है, तू करीम कृष्ण खुदा हुआ।
डॉक्टर करायचं, तुम्ही इंजिनियर करायचं, तुम्ही मोठ्या पदावर आपण शिक्षकच झाला पाहिजे.
तू ही राम है, तू रहीम है, तू करीम कृष्ण खुदा हुआ। तू ही राम है, तू रहीम है, तू करीम कृष्ण खुदा हुआ।
अशी होती माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा.
अरे पटकन एकदा सगळ्यांनीच बोलायचं. गुड मॉर्निंग.
Now tune change.
Okay. कधी कोणाच्या संगतीने खोड्या काढणे, बुम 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 बुम. कधी वाऱ्याच्या वेगाने भिरभिर धावणे, बुम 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 बुम. कधी डोंगर माथ्यावरती भटकत राहणे, कधी शाळेला मुद्दामून बुट्टी मारणे, कधी वाटते फिरुनी बिलगावे त्या दिवसांना. अशी होती माझी शाळा, माझी शाळा, माझी शाळा. आणि हो, ऑनलाईन क्लासेस, इंटरनेट, गुगल हे सगळं काहीच नव्हतं.
Oi, what you're telling?
Yes.
आपल्या शाळेत गेल्यावर जर आपलंच बालपण आपल्याला नाही दिसलं <laughs> तर मग काय शाळेचे दिवस जगलात.
On the school ground. Hi Tara, I am friend.
I am sad without Paddy. We are lucky.
काय रे, अभ्यास नाही केला? चल निघ.
बाई, मी गृहपाठ केले पण वही नाही भेटली.
भेटली नाही, मिळाली. माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात, कळलं? चल.
बाई, मी आलोच.
रडत रडत आलो जिथे गेलो रडूनही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण, ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे.
हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर.